तर बघा काय माहिती आहे, शालेय शिक्षणामध्ये महाराष्ट्र पुन्हा आघाडीवर येणार असं उपमुख्यमंत्री तर बघा काय बातमी आहे, शालेय शिक्षणामध्ये महाराष्ट्र पुन्हा आघाडीवर येणार असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी म्हटलेलं आहे. शालेय शिक्षण विभागाच्या शंभर दिवसाच्या आराखड्याचं सादरीकरण. राज्यातील शालेय शिक्षकांमध्ये प्रचंड गुणवत्ता आहे, त्यांच्या गुणवत्तेला प्रोत्साहन देऊन चांगले परिवर्तन घडू शकते. या बळावर महाराष्ट्र शालेय शिक्षणामध्ये पुन्हा एकदा आघाडीवर येईल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी व्यक्त केला. संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त विद्यार्थ्यांना संविधानिक मूल्ये शिकवण्यावर भर द्यावा असे निर्देश त्यांनी दिले. येत्या शंभर दिवसात करावयाची कामे आणि उपाययोजना याबाबतच्या आराखड्यावर मुख्यमंत्री श्री फडणवीस साहेब यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या शिक्षण विभागाच्या बैठकीत चर्चा करण्यात आली. शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब, पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई, पणन मंत्री जयकुमार रावल, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले, राज्यमंत्री इंद्रजीत इंद्रनील नाईक, मेघना बोर्डीकर साकोरे, मुख्य सचिव सुजाता सौनिक, शालेय शिक्षण विभागाचे प्रधान सचिव रणजितसिंह देओल, शालेय शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रताप सिंग यांच्यासह विविध विभागाचे अप्पर मुख्य सचिव, प्रधान सचिव, सचिव आदी यावेळी उपस्थित होते. प्रधान सचिव श्री देओल यांनी सादरीकरणाद्वारे विभागाच्या आराखड्याची माहिती दिली. मुख्यमंत्री मुख्यमंत्री म्हणाले, शासनाच्या शाळांमधील विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड गुणवत्ता आहे. त्यांना घडवणारे उत्कृष्ट शिक्षक मोठी संपत्ती आहे. त्यांच्या इतरांसाठी आदर्श म्हणून उपयोग करा. वेळोवेळी उपयुक्त ठरणाऱ्या शाळा, शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या माहिती करता शाळा आणि शिक्षणाचा वेळ वाया जाऊ नये यासाठी माहिती डिजिटल स्वरूपात एकत्र करा. पूर्वप्राथमिक शिक्षणाची नोंदणी करून त्याची कमीत कमी कोणत्या बाबी आवश्यक असाव्या ते सांगून त्यांना प्रमाणपत्र द्या. पालकांचा विश्वास राहावा यासाठी हे प्रमाणपत्र त्यांनी दर्शनी भागात लावण्याची अट असावी असं त्यांनी यावेळी सांगितलं. विद्यार्थिनींना सायकल वाटप केल्यामुळे त्यांचे शाळेत येण्याचे प्रमाण वाढल्याचे सिद्ध झाले आहे. ही योजना सुरू राहावी असे सांगून मुख्यमंत्री म्हणाले, विद्यार्थ्यांच्या शाळेतील पहिल्या दिवशी स्वागत करा. यासाठी सर्व मंत्री, सचिव यांच्यासह मान्यवरांना पहिल्या दिवशी शाळेत जाण्यासाठी सूचित करा. समूह शाळा ही अतिशय महत्त्वपूर्ण आवश्यक बाब आहे. तथापि कमी संख्या असणाऱ्या शाळांमधील विद्यार्थ्यांना समूह शाळांमुळे होणारे लाभ योग्य प्रकारे समजून सांगा असे निर्देश त्यांनी विभागाला दिले. शालेय शिक्षणमंत्री दादासाहेब भुसे यांनी यावेळी बोलताना येत्या शंभर दिवसात करावयाच्या उपाययोजनांचा आराखडा सादर केला. प्रत्येक बाबतीत सकारात्मक विचार घेऊन पुढे जाणार असल्याचे ते म्हणाले. शाळा परिसर आणि विद्यार्थ्यांची वैयक्तिक स्वच्छता, नीटनेटकेपणा, सी बी एस ई पॅटर्नचा आधी अंगीकार करून त्या त्यात राज्याप्रमाणे आवश्यक बदल करणे, शाळांना गुणवत्तेनुसार रँकिंग देणे, एका केंद्रात किमान एका शाळेमध्ये दहावीपर्यंत शिक्षण व्यवस्था निर्माण करून त्या शाळा आदर्श तर त्यातील एक वर्ग स्मार्ट वर्ग करणार असल्याचे त्यांनी सांगितलं. विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण देण्यावर त्यांनी भर देणार असल्याचे ते म्हणाले. मंत्री श्री भुसे म्हणाले, उच्च शिक्षणामध्ये मराठी शाळेतील विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट कामगिरी करत असल्याचे दिसून येत आहे. त्यांना शालेय जीवनावर शाळांमध्ये उत्कृष्ट भौतिक सुविधा मिळावी यासाठी कोणकोणत्या विद्या विभागामार्फत निधी उपलब्ध होईल, त्याचबरोबर सामाजिक उत्तरदायित्व निधीचा योग्य वापर करता येईल त्याचे नियोजन करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. नाविन्यपूर्ण उपक्रम राबवणाऱ्या शिक्षकांना आदर्श म्हणून त्यांच्या प्रावीण्याला प्रोत्साहन दिले जाणार असल्याचे ते म्हणाले. सर्व मान्यवरांनी आपल्या भागातील एक शाळा दत्तक घेऊन त्या शाळेच्या उन्नतीसाठी नियमित भेट द्यावी असे आवाहन त्यावेळी त्यांनी केले. तर दीर्घकालीन उपाययोजना बोलताना वीट भट्ट्यावर जाणारे, ऊसतोड करणारे तसेच शेतीकाम करणाऱ्या शाळाबाह्य मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी नियोजन करणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. संस्थाचालक आणि शिक्षक यांच्याशी प्रदीर्घ चर्चा केली असून त्यातून निघालेले सकारात्मक निष्कर्ष स्वीकारून काम करणार असल्याचं ते म्हणाले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी ऊसतोड कामगारांच्या मुलांना शिक्षण प्रक्रियेत सामावून घेण्यासाठी विशेष प्रयत्न करावेत. अभ्यासक्रमाव्यतिरिक्त कला, क्रीडा आदी विषयाकरता किमान केंद्रस्तरावर शिक्षक असावेत. मराठी शाळांमध्ये शिक्षण घेतले यासाठी प्रयत्न क करावेत आदी सूचना केल्या. मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी विद्यार्थ्यांचे आधार लिंक लवकर पूर्ण करावे तसेच शाळांच्या विकासासाठी सामग्री शिक्षणाच्या निधीचा वापर करावा अशा सूचना केली. आता यातील अन्य ठळक मुद्दे काय, तर राज्यातील सर्व शाळांमध्ये सक्तीचे तसेच मराठी भाषेचे प्रभावी अंमलबजावणी करणार. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात संस्थांना लागू करण्यासाठी सर्व शाळा, अंगणवाडी केंद्रांचा जिओ टॅगिंग करून छायाचित्र मॅपिंग करणार. राज्य अभ्यासक्रम आराखडा दोन हजार पंचवीस सव्वीसपासून लागू करणार. पी एम श्री शाळा योजनेच्या धर्तीवर प्रत्येक क्लस्टरमध्ये एका शाळेची सी एम श्री शाळा म्हणून विकास करणार. सर्व विद्यार्थ्यांच्या आधार क्रमांकाची वैधता तपासणार. शाळा व्यवस्थापन समितीची पुनर्रचित पुनर्रचना करणार, बळकटी करणार. शिक्षक भरती प्रक्रिया जलद गतीने राबवणार. तर बघा, यातलं सर्वात महत्त्वाचे शेवटचं वाक्य ते म्हणजे शिक्षक भरती प्रक्रिया जलद गतीने राबवणार. म्हणजेच आता शिक्षक भरती प्रक्रिया ही सुरू होणार, निश्चितच सुरू होणार आहे असं आपल्याला समजते. व्हिडिओसुद्धा समजलं असेल, आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.